अ, नमस्कार मित्रांनो, अ, अचानक व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, काल पाऊस झाला, बऱ्याच बैलगाडी मालकांना शंका आहे की वडूज मैदान होणार आहे का नाही. तर मैदानावरती आलोय, आपल्यासोबत अ, यात्रा कमिटी ग्रामस्थ आहेत. एकंदरीत जाणून घेऊ मैदान होणार आहे की नाही. गणेश शेठ, मैदानाचं काय मैदान होणार आहे का हो?
मैदान होणार. फाट काय सकाळ नाही अडचण.
काय अडचण पावसानं?
फाटी कटण्याची आहे. मागचं काळवाट रान कमी केलेलं आहे, त्यामुळे वासरासनी पळाय काय बैलासनी अडचण येणार नाही इथं.
कुठल्या प्रकारे पावसानं अडचण नाही ना?
नाही नाही, तसला काय विषय येत नाही.
मग बैलगाडी मालकाने उद्या का?
हो, आता आमची वासरा इथे आम्ही आणणार आहे स्वतः म्हणल्यावर काय त्यात प्रश्न आहे. आमच्या इथे आम्ही बघायला आलोय, मैदान ओके होईल. कटनाची फाटी आहे, काय रवारवी नाही, काय नाही, काय नाही तक्रार देणार आहेत.
अ, नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकांनी बिनधास्त मैदानावर तरी चालते, काय अडचण नाही.
हो हो, काय नाही.
अ, पाव मी पण आलो फाटी बघायला, फाटीचं काय अडचण नाही. फाटी पाहू शकता मागे माझ्या. फाटीला म्हणजे जिथं कटा नाही तिथनंच खालनं सुट्टा म्हणजे सुट्टीचं करणार आहेत. जो शंभर एक फुटाचा पल्ला आहे खाली मऊ रानाचा काळवटीचा, तो पल्ला कॅन्सल केला कमिटीनं आणि खालून एक शंभर दीडशे फूट करून जे कटनाचं रान आहे पळण्यायोग्य त्या त्याच्यावरती गाड्या पळणार आहेत, तेच रान ठेवलेलं आहे. बाकीच त्यांनी पाठीमागनं रान कमी केले आणि पुढच्या वेळेस लेवल केले. आपण पाहू शकता इकडे कॅमेरा करा, दुकान वगैरे आले आहेत या साईडला, इकडे पण दाखवा.
बैल आली.
इकडे दुकान वगैरे आले आहेत, काय अडचण नाही. स्टेजचं काम झालंय, म्हणजे नव नव्याण्णव टक्के मैदान अं, पूर्ण तयारी झाली. फक्त आता बैलगाडी मालकाने वेळेत उपस्थित राहावा ही विनंती. अर्जंट मैदान तुमचा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा ह्या उद्देशाने मी अर्जंट मध्ये इथं वडूज फाटीवरती आलेलो. तर मैदान शंभर टक्के होणार आहे, कोणत्या आपण बळी पडू नका आणि लवकरात लवकर वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा वडूज फाटीवरती मैदान आहे, या फाटीवरती उपस्थित राहावा आणि मैदानात शोभा वाढवा. तर वेळ लावला का लवकर या, जेणेकरून लवकर मैदान चालू होईल. पावसापाण्यात दिवस आहेत आणि उजेडात फायनल घेता येईल या दृष्टिकोनातून सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आदत बैल दुसरा बैल मैदान आहे, आपण लवकर उपस्थित राहावा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा. धन्यवाद.